मोरया बीटचा एकमेव करता धरता साईनाथ.
मार्केट गाजवायचं आहे आणि एनी टाईम आपण गाजवतोच.
आई बोलला म्हणजे गाजवणार. मोठी शेंडी लावल्या, सगळ्यांना शेंडा लावणार आहे वन साइड. कडक बाई. नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, मी Small_artist पीके म्हणजे तुमच्या सर्वांचा लाडका प्रणील कदम. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपला ब्लॉग आहे गणपती आगमनाचा. आज काळा चौकीचा महागणपती आगमन सोहळा, एक पारंपरिक आगमन सोहळा. तर आपण चाललो आहे आता तिकडे. आपल्यासोबत अनिकेत आहे आणि आपल्याला मयूरला घ्यायचं आहे. आज मी माझी गाडी नाही काढली कारण की लावायला वगैरे वांदे होतात, त्याच्यामुळे माझी गाडी काढली नाही. मी आता घाटकोपरलाच पोचलो, इकडे थांबलो इंट्रो शूट करायला. आता पुढे मयूरकडे जाऊ आणि मग मयूरकडे भेटूया. चला बघत राहा असाच ब्लॉग. तर भाई फायनली दहा पंधरा मिनटं मयूर उतेकरचा वेट केला आहे. अर्धा तास झाला आम्हाला. हा मयूर, अर्धा तास झाला असेल आम्ही थांबलोय. अर्धा तास झाला, भाऊ आत्ताशी आलाय. हा भाई, अर्धा तासाच्या
गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बाबा.
वेळेनंतर भाऊ फायनली भेटलाय.
भाई फायनली आलाय आपल्याला पीके घ्यायला घ्यायला आलाय पीके.
फायनली
येस.
आज आज गाडीला सुट्टी आपल्या. आज ट्रिपची जाऊ. मास्तर मॅसेज टाकतोय सकाळ सकाळ दोन शिवाय ऐकायच्या पैकी.
हा चला
चला तिकडे जाऊन भेटतो आम्ही. Bye bye. Finally Lalbaug परेलमध्ये आलो आहे. मयूर शेटला मागाशी पिकअप पिकअप केलं होतं.
आरामात आरामात लागलं.
आता डिलिव्हरी देऊ मयूर शेटची इकडं. आपले पोरं रात्रीपासून मेहनत करतात भाई.
डिलिव्हरी म्हणजे ले ले मोठं काम चालू आहे. हे बघा
मोरया बीट्स,
सेटअप बापरे सेट
विवेक शेठ, बाकीचे पोरं, विनूबाय विनूबाय विनूबाय, निखिल बाबा
लेट सेट गाडी कुठं?
भाई बऱ्याच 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 दिवसांनी भाई आज दिसलाय. बऱ्याच दिवसांनी ताडदेवला दिस भेटलेला, त्याच्यानंतर आता भेटलाय.
चालू काय सेटअप चालू.
आता बघू सेटअप वगैरे यांच्यासोबत करू, जरा हेल्प वगैरे करू आणि भेटूया नंतर. चला. मोरया बीटचा एकमेव करता धरता साईनाथ. साईनाथ फुल हिपहॉप ना बाबा. अजून मचवायचं आहे ना तुला?
काय भावाने फुल वन साईड कसं केलेत. अजून पोरांची तयारीच चालू आहे, साडे अकरा झालेत. आता भेटू जसे एक पोरं वगैरे येतील तसे भेटत राहू आपण. चला भाई, आपल्या ऐरोलीचे किंग आलेत, समीर the Shaikh, Vivek the भाई, आपला लाडका मित्र भाई, आपला पार्टनर आलाय राहुल भाऊ, चष्मा घाल चष्मा भाई.
सॉरी सॉरी गाईज,
आज वन साईड ना भावा, फुल तुफान.
वन साइड म्हणजे आपल्याला आज मार्केट गाजवायचं आहे आणि एनी टाइम आपण गाजवतोच.
आई बोलणार म्हणजे गाजवणार. मयूर भाई,
येस मेरा बाय.
साहिल भाई काय बोलते? मस्त भावा. लवकर आणून काय केलं भावा सांग ना.
मला नको ते, आपले सेट आहेत त्यांना बोल.
हा काय काय केलंस? किती वाजता आणलंस पण भावा?
साडे नऊ दहा
आठ वाजता येणार होता भाई.
बुवा बॅल द्या आपला.
चला आता तयारी चालू आहे सर्वांची घाई गडबडीमध्ये. आता आपला शूट हा करेल आणि किती पिल्ल्या. आदेश भाई हसरे भाई, आदेश भाई हसतोय लांबूनच. चला भेटू पुढे. आपला मित्र तुमचा लाडका प्रणय चव्हाण.
ये मेरा भाई पप्पू पनू भाई.
मयूर शेठ वन साइड भावाचे ब्लॉग चालू भावाचे पण.
भावाला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, फुल सपोर्ट करा.
चला मग भाऊ लोक आपला भेटले तर आम्ही डायरेक्ट मग भेटू डायरेक्ट. चला डायरेक्ट तिकडे लोकेशनला पोहोचायला भेटतो.
भावाने एवढी मोठी शेंडी लावल्या, सगळ्यांना शेंडा लावणारे वन साईड कडक भाई. मोरशेट वगैरे आहेत. जरा आता इकडे फिरतो, लालबागपर्यंत फिरतो जरा आणि भेटतो तुम्हाला. फायनली भाई आम्ही किती साडेनऊ दहाला पोचलेलो, तेव्हापासून नुसता टाइमपासच चालू आहे. आता एक वाजलेत आणि आपला भाई वन साईड कीबोर्डच भेटलाय, संस्कार भाई आपला अनिकेत सोबत आहे. अजून बराच टाईम आहे, जरा जास्त एक्साइटमेंट होती, लय लवकर आलो आहे. तर भाई मोरया बीटची दोन हजार पंचवीसची टी शर्ट तुम्ही बघितलं असेल इन्स्टा रीलवरतीच, मोरया वन साईड भाई. चला भेटू आता काय पुढे. भाई नुसती नुसती धावपळ चालू आहे नुसती. वगैरे झालाय प्रॉपर, आता पाच सहा मिनिटात चालू करूया.
चलिए शुरू करते हैं।
भाई आपले ऐरोली मधलं संदेश दिलपाक.
एवढ्या उन्हाळ्यात आलो फक्त मित्राला बघायला. ए, त्या साईडचं त्या साईडचं.
फायनली मगाशी वाजवत होतो आपण, बेस कुठला बेस ठेवून आलोय. आता सगळ्या पोरांनी ब्रेक वगैरे घेतला, सगळ्यांची धांदल चालू आहे, नुसती पब्लिक. मोरया बीटच्या नावावरती पब्लिक अख्खी एडी झाली अख्खी. बघू शकता सगळे वेगवेगळे. आणि आपला माणूस राहुलभाई पाटील, कल्याण डोंबिवलीचा फेमस बैलगाडा शर्यतीमधला one side,
Kalyan Dombivli, Badlapur आणि राहुल शिंदे, not Patel.
sorry बदला कल्याण डोंबिवलीच्या मध्ये बदलापूर येतं. Rahul Shinde, जय भीम भावा.
Jai Bhim.
नुसती सगळ्यांची धांदल चालू आहे भाई. भेटतो आता पुढे, आपले बरेच मित्र पण आहेत पुढे, त्यांच्यासोबत भेटू. चला, कॅमेरामॅन रवी के साथ प्रणील कदम. फायनली भाई लालबाग मधली गर्दी, रवी भाऊ आहे, अनिकेत भाऊ आहे सोबत. फोनला कनेक्ट कर ना, आता सगळा व्ह्यू येईल भाई. दोघं दिसतोय रे. ओनली मोरया बीट्स. आपला लाडका लालबाग बीच मधला तिथं टाकू दे वन साइड रोटो की भाई.
नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपले दिवस आले. दोन हजार पंचवीसचा गणपती उत्सव आगमन सोहळा चालू झाला आहे. आपला या लालबाग परिसरामध्ये तऱ्हेतऱ्हेचे बँको पार्टी, पुणेरी ढोल सर्व काही वाजवतात आणि त्यांना सर्वांना बघायला आणि गणपती बाप्पांच्या प्रचंड अशा मूर्ती बघायला इथे गर्दी असते. आणि ते दिवस, या दिवसांची जे तीनशे पासष्ट दिवस आम्ही वाट बघत असतो. खरंच सर्वांना या गणपती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
बस भाई, असाच सपोर्ट असू द्या आमच्या वतीनं, असाच आमच्या वरती लक्ष असू द्या.
नक्की.
चला भेटू.
Three hours later.
Finally भाई आपण आता नाश्ता वगैरे करायला आलोय. मगापासून फुल वाजवत होतो आणि पाटे आता आवाज येत असेल, पाटे अजून पण चालूच आहे, बँड कंटिन्यू चालूच आहे. थोडा ब्रेक, थोडं नुसतं पळवापळवी चालू आहे, पण वन साईड वाजवतात आपले भाऊ लोक. आणि पहिल्यांदाच मी एवढा टाइम वाजवलाय उड वगैरेचा बेस बांधून. जाम थकलो आता, काहीतरी खातो वगैरे, नाश्ता वगैरे करतो थोडाफार आणि तुम्हाला भेटतो. आता तुम्ही क्लिपमध्ये बघू शकता की म्हणजे फुल मचवून टाकलं, एक नंबर फुल गाजवलं. तुम्ही आता क्लिप बघा, व्लॉग एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असाच सपोर्ट ठेवा. चला भेटूया. आता वेफर पाव आणलाय मी अनिकेतने, वेफर पाव वगैरे खातो आता, एनर्जी येईल, परत जातो वाजवायला, परत वाजवायला गेल्यावरती भेटतो. तर फायनली भावांनो आता नाश्ता वगैरे सर्व झाला आहे आणि आता परत चाललो आहे वाजवायला, गाजवायला. वाजवायला गेल्यावरती आता भेटतो डायरेक्ट. चला पोलीस वगैरे आलते, आमचा कीबोर्डिस्ट घेऊन गेलेत पोलीसवाले. आता आम्ही गणपती बघत फिरतोय लाईनीमध्ये, काळा चौकीचे महागणपतीची गल्ली. आता बघू आपले भाऊ लोक सुटतात का. आणि आपला वन साईड हिरो राहुलभाई आपल्यासोबत. हा शेवटच असेल राहुलभाईचा, कारण की राहुलभाई आहे बी ग्रुपमधला, आपण आहे ए ग्रुपमधला.
तर आता आम्ही गणपती विसर्जन नंतर तुम्हाला भेटू.
आता डायरेक्ट आगमनला भेटला, आता ह्याच गणपतीला तो डायरेक्ट विसर्जनला भेटणार.
विसर्जनला भेटू.
चला पोरं वाजवतात वगैरे, बघितलं तुम्ही ड्रम वगैरे वाजवतात फुल, आता म्हणजे बिना कॅशेतच वाजवतात वन साईडमध्ये.
ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो, पाच मिनिटं चालायला लागेल.
हे बघा आता तुम्ही ही क्लिप बघितली, फुल वन साईड वाजवतात आपले भाऊ, थाप ड्रम कॉन्सर्ट वगैरे, आणि आम्ही फिरतोय. तर भाई हा व्लॉग बघून पन्नू तू यायला शिव्या घाल, मला नको शिव्या घालू, हा फिरवतोय मला बस.
मग मला इथे काय माहिती नाही, तर मी नवीन येतो, सो मला दाखवतो मी.
सो भेटूया नेक्स्ट व्लॉग वगैरे. अशी बोललेलो कॉल वगैरे संपला आपला.
यश हाय कर ना, ते माझ्याकडून जात ना आहे, तोच नंबर आहे.
थांब ना बाबा, मगाशी कॉल वगैरे संपला नव्हता.
अशी परत वाजवलं आम्ही धावत पळत येऊन आणि आता पॅकअप झाला आहे पाठी. तर राहुल दादा काहीतरी आता खायला घेऊन चालला आहे. अनिकेत दादा आपल्यासोबत. वन साईड व्हिडिओ काढलेत भावाने, सगळ्यात जास्त राहुलचेच काढले. हा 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 फोन माझा आहे का राहुलचा मला हे कळत नाही, पण जाऊ दे, भाईला सपोर्ट करा भाई.
Thank you so much. ते तुमचं प्रेम आहे, ते तुमचं प्रेम आहे माझ्यावर.
वन साईड आहे, प्रेम आहे. आणि भाई आपल्या मोरया बीट्स परिवाराला फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. सॉरी की भाई लेट केलं, कारण की मला समजलं जातं की आज फ्रेंडशिप डे होता, कारण की सकाळपासून आपण वाजवत होते भाई.
आमच्या डोक्यात फक्त मोरया बीट्स, बाकी काहीच नाही.
हा मोरया बीट्स होता त्याच्या त्याच्यामुळे चला भेटतो.
आणि महागणपती.
इकडून निघताना काय भेटलो ना, डायरेक्ट इकडं आलोय.
हा,
जसं सकाळी याला जी डिलिव्हरी घेतलेली तशी फ्री होम डिलिव्हरी दिली आम्ही.
हो, येस येस येस.
तुम्ही बघू शकता भाई मयूर उतेकरला. चला आपण पण मयूरला सोडलंय, निघू आता, भेटूया एरियामध्ये गेलो होतो.
चलो चलो, सावकाश जावा रे. चला.
चला bye, good night, love you too. भाई आपण बिल्डिंगमध्ये पोचलो आहे, बाहेर अनिकेत पण आहे. आता ब्लॉग फुल तुफान झाला आणि मोर्यामध्ये मी याच्या आधी पण वाजवलं, पण जी आज मजा आली ती भाई एकदम वन साईड मजा होती. फर्स्ट टाईम मी एवढं वाजवलं वगैरे आणि आपल्याला लँडिंगच्या कॉन्सेप्टची सवय होती, उडता कॉन्सर्ट वगैरे बांधवलेला आणि पब्लिक वगैरे भाई खतरनाक होती, नुसतं पब्लिकचं प्रेम वगैरे होतं. दोन तीन लोकांनी फोटो वगैरे पण काढले, जरा चांगलं वाटलं की आज भाई मचवलं आपण. आणि मोरया बीट्स भाई वन साईड होती, one side crowd one side होता. तुम्ही व्लॉगमध्ये बघालच आणि लवकर भेटू आपण परत नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्लॉग बघा कसा काय वाटतोय, लाईक कमेंट शेअर करा. बस एवढंच बोलेन, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय बाय. पूर्ण थकलोय वगैरे, आता काय घरी जाऊन जेवणार आणि डायरेक्ट झोपायचं आहे. भेटू पुढे, चला. तर भावांनो काल आपण व्लॉग काढलेला, व्लॉग एंड वगैरे केला रात्री घरी आल्यावरती. जेव्हा व्लॉग एडिटिंग करायला गेलो तेव्हा समजलं की आपल्या अनिकेत भावानी स्लो मोशनवरती क्लिप काढलेला सर्व लास्टच्या, तर त्या क्लिप तुम्हाला बघायला भेटणार नाही. बाकी तुम्ही व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा की व्लॉग कसा वाटला आहे. बस असंच प्रेम नेहमी राहू द्या आणि लवकरच आता तुम्हाला सर्व बँजो व्लॉगच बघायला भेटतील. त्यामध्ये पण आपण कुठे फिरायला वगैरे गेलो तर मोटो व्लॉगिंग पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि काल आपली बरीच पब्लिक आलती, त्यांना भेटलो वगैरे नाही कारण की मजबूत गर्दी होते. आपला पेरूभाई वगैरे पडलेला, पेरू आहे इकडेच, पेरूला बघू शकता भाई, पेरूला दाखव. आता इकडे इकडे गार्डनमध्ये शूट करतोय शेवटची क्लिप. तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये मोरया बीट्सच्या शोला. तर चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला भाई विसरू नका.